नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून महाआघाडीत सत्ता संघर्षाचा नवा अध्याय उघडला आहे. शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप या तिन्ही गटांतील मतभेद उघडपणे समोर आले आहेत. या संघर्षामुळे राजकीय वातावरण तापले असून याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होऊ शकतो. जाणून घ्या या प्रकरणातील प्रत्येक अपडेट या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर, तुम्ही बघत आहात Enrich News. रायगडच्या पालकमंत्री पदावर शिंदे गटाचे भरत गोगावले यांचा दावा आहे. एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले आहे की गोगावले यांनी रायगड जिल्ह्यात लोकांच्या हितासाठी खूप काम केले आहे, त्यामुळे त्यांच्या पालकमंत्री पदाच्या मागणीत काहीही गैर नाही. मात्र अजित गटच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शिंदे गटाचा दावा फेटाळून लावला. ते म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या परतल्यानंतरच रायगडच्या पालकमंत्री पदावर अंतिम निर्णय घेतला जाईल. रायगड हा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा आहे, त्यामुळे या पदासाठी दोन्ही गटांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. यामुळे महाआघाडीत फूट पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रायगड आणि नाशिक जिल्ह्यात ध्वजारोहणाची जबाबदारी अनुक्रमे गिरीश महाजन आणि अदिती तटकरे यांना देण्यात आली आहे. मात्र पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती देण्यात आल्याने तणाव निर्माण झाला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या संदर्भात एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात फोनवर चर्चा झाली आहे, परंतु याबाबत अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. रायगडच्या पालकमंत्रीपदावर अदिती तटकरे यांची नियुक्ती झाल्याच्या चर्चेमुळे शिंदे गट नाराज आहे. त्यामुळे शिंदे गटाने संताप व्यक्त केला आहे. एकनाथ शिंदे स्वतःला साताऱ्यातील आपल्या गावी पोहोचले आहेत. तथापि शिंदे यांनी स्पष्टीकरण दिले आहे की मी कोणावरही रागावलेलो नाही, गावातील विकास कामांचा आढावा घेण्यासाठी आलो आहे. विरोधक मुद्दाम माझ्या रागाची अफवा पसरवत आहेत. रायगडच्या पालकमंत्रीपदावर अदिती तटकरे यांची नियुक्ती झाल्यास शिंदे गटाच्या समर्थकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान उद्धव गुटचे शिवसेना आमदार आदित्य ठाकरे यांनी शिंदे गटावर टीका केली आहे. ते म्हणाले, पालकमंत्रीपदासाठी सुरू असलेला लोभ महाराष्ट्रासाठी अपमानजनक आहे. राज्य सरकार सत्तेसाठी इतकं लोभी झालं आहे की सत्ता संघर्षामुळे प्रशासनावर परिणाम होत आहे. अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्राला शोभत नाही. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही शिंदे गटाला डिवचले आहे. ते म्हणाले, सत्तेतील नाराजीचा फायदा विरोधकांना होऊ शकतो. अनेक आमदार नाराज असून मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. उद्धव गुटचे शिवसेना खासदार संजय राऊत यांनीही शिंदे गटावर निशाणा साधत म्हटले, 20 आमदार नाराज आहेत. हे आमदार कधीही शिंदे यांना सोडून जाऊ शकतात. याच पार्श्वभूमीवर भाजपमधील काही नेतेही असमाधानी असल्याच्या चर्चा सुरू आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शिंदे गटाशी असलेले संबंध जपल्याचे सांगितले, तर पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनीही त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा हा वाद थांबणार की नाही, यामुळे महाआघाडीत नवा संघर्ष उभा राहणार. महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा पुढील मोठा अध्याय ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा Enrich News.